काय आलं सांग.
तू स्कूलच्या गाडीमधून यायला का नाही आला?
अरे, तुला बस लावली, तू बस नाही येणार ना.
आणि मग तुझ्या मम्मीसाठी रडत होता.
कोण?
त्याची मम्मी तर आली.
मग त्याची मम्मी आली, पण आपण त्याच्या मम्मीने बस नसेल लावली, ती दररोज त्याला घ्यायला येत असेल.
रोज नाही येत ती तुझी मम्मी.
मग त्याचं रडत असेल म्हणून आई आली असेल. रडत असेल म्हणून आली असेल ना.
तो बसमध्ये रडत होता.
बसमध्ये रडत होता. तू कशाला त्याला, तो रडत होता, मग तुला काय आलं?
मग तुझ्या मम्मीने, त्याची मम्मी स्कूलच्या घ्यायची इथं आली. त्याच्या मम्मीने पण बस लावली, तरी पण त्याची मम्मी आली.
मग आता उद्या मी येऊ?
हा.
कशाला? बसचे पैसे काय करू, एवढे भरले आहेत ते?
कपडे काढ, चल.
मग ते रिटर्न घे बसचे पैसे स्कूलमधून, मग मी तुला दररोज घ्यायला येतो.
सोडायला तर ये.
सोडायला पण बस आहे, यायला पण बस आहे. तेरे को तकलीफ क्या है?
फोन फेकू दे तुझं बारीतून.